अमरनाथमध्ये शिवसेनेचे प्रमुख अरविंद वाळेकर यांचे बंधू आणि माजी नगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त वॉर्ड क्रमांक सव्वीस भेंडीपाडा येथील दोन गरजू नागरिकांच्या घरांची दुरावस्था लक्षात आल्यावर वाळेकर कुटुंबाने तत्काळ घटनास्थळी जाऊन भूमिपूजन केले आणि घराच्या बांधकामाला सुरुवात केली वाळेकर कुटुंबाने अंबरनाथमधील अनेक गोरगरीब नागरिकांना मदतीचा हात दिला आहे यापूर्वीही अनेक गरजू कुटुंबांना घरं गर उपलब्ध करून दिली आहेत ज्यामुळे गोरगरीब जनता त्यांच्या पाठीशी उभी राहते पावसाळ्यात अत्यंत वाईट परिस्थिती असलेल्या या दोन घरांना मदतीचा हात देण्याचे काम वाळेकर कुटुंबाने केले विशेषतः वयस्कर आणि गरजू महिलांना घरं गर बांधून देण्याचे कार्य त्यांनी केले आहे ज्यामुळे त्यांचे पुढील जीवन आनंदी होईल राजेंद्र वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त या दोन घरांचे लोकार्पण सोहळा पार पडला या कार्यक्रमात शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाडेकर माजी नगराध्यक्ष विजय पवार माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर युवा सेना निरीक्षक ऍडव्होकेट निखिल वाळेकर शिवसेनेचे प्रकाश डावरे संभाजी कळमकर राजू शिर्के पद्माकर दिघे संदीप भराडे अरविंद मालुसरे मिलिंद गान शशांक गायकवाड परशुराम जाधव सुरेश कदम किशोर सोरखाडे, स्वप्नील भामरे, गणेश आयवाले स्वप्नील जावीर भरत पेटकर नीता परदेशी ॲडवोकेट हर्षाली इंगळे हलकांबळे आणि मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते आज माझे बंधू राजेंद्र वाळेकर यांचा वाढदिवस आहे आणि दरवर्षी माझ्या वाढदिवसाला माझं कुटुंब अंबरनाथमध्ये एका मंदिराचा जीर्णोद्धार करत असतं परंतु वर्षी नव्हे तर गेल्या वर्षापासून ज्या ज्यांना आधार नाही अशा महिला ज्या अगदी वयस्कर आहेत जे आपल्या घरामध्ये एक वीट सुद्धा लावू शकत नाहीत अशा महिलांना त्यांच्या घराचं रिपेरिंग करून पूर्ण नवीन बांधून त्यांना पुढचं आयुष्य सुखाने जगता यावं त्यांना त्या घरामध्ये राहता यावं अशा प्रकारची दोन घरं यावर्षी राजेंद्र वाळेकर त्यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या दोन महिन्यामध्ये त्याच काम चालू होतं ती बांधून दिलेली आहेत आणि त्याचा वाढदिवसानिमित्त केक कापतात लोक मजा करतात परंतु या कुटुंबानी वाळेकर कुटुंबानी आज असं ठरवलं की दोन महिलांना आधार द्यावा त्यांचा आपण आधार बनावं त्यांच्या आयुष्यामध्ये आपण सुख कसं येईल त्यांना आनंद कसा मिळेल याचा विचार करून आम्ही त्या दोन अनाथ महिलांना आज घर बांधून दिलेली आहेत मला ईश्वर सरनी हीच प्रार्थना करायची आहे की अशीच उत्तरोत्तर आमच्याकडून सेवा अंबरनाथकरांची घडत राहो आम्ही सर्व वाळेकर कुटुंब या अंबरनाथ साठी अनेक उपक्रम सव्वीस मंदिरं बांधली असतील दहा रुपयामधलं जेवण आजही अहरात्र चालू आहे अंबरनाथ मध्ये दोन ठिकाणी आमच्या इथं दोन वाचनालय आहेत दोन व्यायामशाळा आहेत महिलांना उद्योग आहेत असे अनेक उपक्रम अंबरनाथकरांसाठी आम्ही करतो आणि त्यातला सगळ्यात अत्यंत चांगला आणि महत्वाचा उपक्रम राजेंद्र वाळेकर यांच्या आज आमच्या हातून घडलाय ते आम्ही आमचं भाग्य समजतो आज ज्या दोन महिला होत्या त्यांचं अत्यंत पावसाळ्यामध्ये वाईट प्रसिद्धी असायची पाणी गाळायचं खाली बसायला जमीन होती पूर्ण म्हणजे मातीचं चालवलेलं ओटा होता, होता। आणि ते आम्ही गणपतीमध्ये फिरत असताना आमचे योगेश गोरे दिनेश नलावडे आणि रमेश भाऊ सगळे फिरत असताना त्या दोन्ही घरं त्यांनी आम्हाला गोवापाड्याच्या कार्यकर्त्यांनी इथं दाखवली आणि त्याच दिवशी आम्ही विचार केला का ही दोन घरं आपण बनवून त्यांना से आप, त्यांची सेवा करण्याचं आम्हाला भाग्य मिळालं आणि ती सेवा आज आम्ही आमच्या परिवाराने आमचे मोठे भाऊ अरविंद वाळेकर मनीषा वाळेकर यांच्या आशीर्वादाने प्रत्येक वेळेस आम्ही आमच्या परिवार काम करत असतो आणि याच्या पुढेही इथं बाजूलाच एक मुस्लिम समाजाच्या घराचं पण रिपेरिंगचं काम चालू आहे आणि भास्करनगरमध्ये सुद्धा एक निराधार महिला आहे तिच्या पण घराचं काम आम्ही लवकरच चालू करतोय असे इतर घरं ज्याला राहण्यासाठी छप्पर नसेल मंदिर मस्जिद बनवण्यापेक्षा एखाद्या गोरगरिबाला आपण जर घर बनवून दिलं तर मला वाटतं आपलं भाग्य समजतो कारण का ह्याच दृष्टिकोनातून आमचा वाळीकर परिवार अवरात्र मेहनत करून आमच्या स्वखर्चानी हे सगळं करत असतो आणि आमच्या सर्व कार्यकर्ता महिला आघाडी युवा सेना यांच्या आशीर्वादाने आमचे श्रीकांत शिंदे एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने हे सगळं कार्य आम्ही करत असतो एवढेच बोलून मी माझ्या दोन शिंदे संपतो